तू तीच आहेस साटलोटं पर्व 2ला आपण सुरुवात करत आहोत. पण त्याआधी जे नवीन वाचक आहेत त्यांनी ही कथा वाचण्याआधी साटलोटं गोष्ट लग्नाची ही कथा वाचा, तरच तुम्हाला ही कथा कळेल. साटलोटं गोष्ट लग्नाची या कथेचा हा दुसरा पर्व आहे, त्यामुळे वाचताना लक्षात घ्या ही नम्र विनंती. बॉस, तुम्हाला ड्रग्स दिलं गेलं आहे, एका मोठ्या व्यक्तीचा PA म्हणाला. लवकर ये, प्रॉस्टिट्यूट घेऊन ये, तो म्हणाला तसा त्याचा PA shock झाला. पण आता त्याची सिच्युएशन बघता तो बोलला ते बरोबर होता. बॉस, मी तुम्हाला रूमपर्यंत सोडवून येतो, त्याचा PA म्हणाला. त्या व्यक्तीला ड्रग्समुळे काहीच समजत नव्हतं. त्याला घाम यायला लागला होता. लवकर घेऊन ये जा, तो त्या PAवर ओरडला. PAने त्याला रूमपर्यंत आणलं आणि तो लगेच निघून गेला. तो व्यक्ती ड्रग्सच्या नशेत होता. तो रूममध्ये गेला आणि अंगातलं ब्लेझर, टाय सगळं काढून फेकायला लागला. शर्टचे बटनही त्याने काढून टाकले. त्याला खूप कसतरी होत होतं. त्याला आत्ताच एका प्रॉस्टिट्यूटची खूप गरज होती. त्याच हॉटेलमध्ये एक जोरदार पार्टी सुरू होती. एक मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत डान्स करत होती. पण ती कधीच कोणत्या मुलाला जवळ येऊन देत नव्हती. तिच्या मैत्रिणी तिच्यासारख्याच होत्या. मुलांपासून नेहमी लांब असायच्या. त्या त्यांच्याच जगात वावरायच्या. ती मुलगी बेधुंद होऊन डान्स करत होती. आसपासचे सगळे मुलं तिच्याकडे बघत होते. ती सुंदरतेची अप्सरा होती. कोणीही तिला एक नजर बघताच तिचं होऊन जायचं. खूप जणांनी तिला आपल्या जाळ्यात अडकवायला बघितलं, पण ती एक स्वच्छंद पक्षी होती. तिला कोणी ताब्यात करू शकत नव्हतं. ती तिच्या मनाची राणी होती. मी वॉशरूमला जाऊन येते, तिच्या मैत्रिणीला असं म्हणून ती तिथून निघून गेली आणि वॉशरूमकडे जायला लागली. 4-5 मुलं तिच्यावर नजर ठेवून होते. तिला एकटीला बघून ते तिच्या मागे निघाले. ती वॉशरूमला जाऊन आली. ती परत पार्टीच्या दिशेने निघाली तसे 4-5 मुलं तिला आडवे झाले. हाय, एक मुलगा तिला खालून वर बघत म्हणाला. बाजूला हो. तिला माहीत होतं ते इथे का आले आहे. आम्हाला कधी तुला टच करण्याचा चान्स मिळेल, तो मुलगा त्याच्या छातीवर हात फिरवत म्हणाला. तसे त्याचे मित्र हसायला लागले. त्या मुलीने त्याला इग्नोर केलं आणि पुढे जायला लागली. तसं त्याने तिचा हात पकडला आणि बाकीच्यांनीही तिला घेरलं. खूप दिवसांपासून तू मला हवी होती. आज चान्स मिळाला आहे तर तुला जाऊ कसं देणार? त्या मुलाने तिला आपल्याकडे खेचलं आणि खांद्यावर टाकलं. तशी ती घाबरली आणि स्वतःला सोडवायला लागली. सोड मला, सोड मला, याचे परिणाम खूप वाईट होतील, सोड, ती मोठमोठ्याने ओरडायला लागली. पण त्या मुलांना काही फरक पडला नाही.
त्या मुलीने ताकद लावून त्या मुलाच्या हातातून निसटून घेतलं आणि त्याला धक्का देऊन पळायला लागली. बाकीचे मुलं तिला पकडायला लागले, पण ती खूप चपळाईने त्यांच्यापासून पळाली. ते मुलं तिच्या मागे लागले. ती रस्ता मिळेल तिकडे पळायला लागली. ते मुलं तिच्या मागेच होते. रात्र खूप झाल्यामुळे हॉटेलमधल्या सगळ्या रूम बंद होत्या. पळताना तिला दम लागला. ते मुलं तिला मागे दिसले नाही म्हणून ती एका दरवाजाला टेकून उभी बसली. तिला दम लागला होता. ओ my God! तिने डोक्यावर हात ठेवला. तितक्यात त्या रूमचा दरवाजा उघडला आणि तिला कोणीतरी आत ओढलं. ए, कोण आहे? तिला लवकर समजलं नाही, पण तिच्या हातावर कोणाच्या तरी हाताची पकड घट्ट होती. हात सोडा माझा. रूममध्ये अंधार होता, पण तो व्यक्ती अंगाने धष्टपुष्ट दिसत होता. माझी हेल्प कर, तो तिला जवळ ओढत म्हणाला. हेल्प? मी काय हेल्प करू? तो सारखा गळ्यावर, चेहऱ्यावर हात फिरवत होता. त्याला घाम येत होता. श्वास वाढला होता. तू ज्या कामासाठी आली आहे ते काम कर, तो अंगातला शर्ट काढत म्हणाला. तुम्ही हे काय करताय? तिने पटकन डोळ्यांवर हात ठेवला. आधीच अंधारात फक्त त्याची सावली दिसत होती, तरी तिने डोळ्यावर हात ठेवले. प्रॉस्टिट्यूट आहे ना तू? मग तुला तुझं काम समजून सांगावं लागेल का? तो खूप पॅनिक होत चालला होता. त्याचं डोकं बधीर व्हायला लागलं. त्याला फक्त आता तिला आपल्या मिठीत घ्यायचं होतं. त्या मुलीने खाडकन त्याच्या गालात मारली. तिला सहनच झालं नाही. तुला मी प्रॉस्टिट्यूट वाटते? ती खूप रागात म्हणाली. I am sorry, पण माझी स्थिती खूप खराब आहे. मला ड्रग्ज दिलं गेलं आहे. तिने त्याला मारल्यामुळे त्याला त्याची चूक समजली. तो तिच्यापासून बाजूला सरकला आणि कशाला तरी धडकला. Are you okay? त्याला ड्रग्ज दिला आहे म्हणून तिचा राग शांत झाला. तू जा इथून, माझ्याजवळ येऊ नको. त्याने डोकं दाबून धरलं. मी तुमची मदत करू शकते, ती म्हणाली. तू आत्ताच म्हणाली ना की तू प्रॉस्टिट्यूट नाही आहे? तो म्हणाला. नाहीच आहे मी प्रॉस्टिट्यूट, ती रागात म्हणाली. मग तू काय मला मदत करणार आहेस? मी माझा कंट्रोल हरवून बसेल त्याआधी तू इथून निघून जा, तो म्हणाला आणि बेडवर आडवा पडला. हे बघा, माझं नाव इशिका आहे. मी तुमची मदत करू शकते. त्यासाठी तुम्हाला प्रॉस्टिट्यूटची गरज नाही. एक मिनिट, आधी मी लाईट लावते. इशिकाने रूमच्या लाईट्स ऑन केल्या. तो व्यक्ती बेडवर पडलेला होता आणि स्वतःचं डोकं धरून होता. इशिकाने त्याला बघितलं आणि बघतच राहिली.
जबरदस्त हँडसम, स्मार्ट आणि त्याची पर्सनॅलिटी तर कहरच होती. एक वेळ तिला असं वाटलं यांनी आपला फायदा घेतला असता तरी चाललं असतं. पण परत तिच्या अशा विचाराने तिने स्वतःच्या डोक्यात मारलं. इशिकाने समीक्षाला कॉल केला. ती एक डॉक्टर होती. समीक्षाने लगेच कॉल रिसीव्ह केला. हॅलो समीक्षा, मला तुझी मदत हवी आहे, इशिका म्हणाली. तिने त्या व्यक्तीकडे बघितलं तर तो तिच्याकडे नशिल्या डोळ्यांनी बघत होता. हे, कम here, तो तिला आपल्याकडे बोलवत होता. इशू, तू परत घरातून पळून गेली ना? आत्ता कुठे आहे तू? तिकडून समीक्षा तिला रागवली. ती नेहमी पार्टी करायला घरातून गुपचूप पळून जायची. समीक्षा, हवं तर मी तुला उद्या भेटायला येते. तुला मला जितकं रागवायचं आहे रागव, पण आत्ता मला मदत कर, इशिका विनवणी सुरात म्हणाली. तोपर्यंत तो व्यक्ती उठला आणि तिच्याकडे यायला लागला. मी काय मदत करू तुझी? समीक्षाने विचारलं. इशिका त्या व्यक्तीपासून बाजूला पळत होती. ड्रग्स घेतलेल्या व्यक्तीला शुद्धीवर कसं आणायचं? ती म्हणाली तसा समीक्षाला झटका बसला. इशू, तू ड्रग्स घेतला आहे? ती तिकडून मोठ्याने ओरडली. तसा इशिकाने थोडा फोन बाजूला केला. मी ड्रग्स घेतलेला नाही आहे. माझ्यासमोर आत्ता जो व्यक्ती आहे त्याला कोणीतरी ड्रग्स दिला आहे, त्याच्यासाठी विचारत आहे मी, इशिका म्हणाली. इशिका, मूर्ख, तू अशा माणसासमोर गेलीच का? अगं तो काहीही करू शकतो. तू आत्ताच्या आत्ता त्याच्यापासून दूर हो. समीक्षाला तिची काळजी वाटायला लागली. समीक्षा, मी असं त्यांना सोडून कशी जाऊ शकते? त्यांनी माझ्याकडे हेल्प मागितली आणि मी हेल्प न करता गेली तर माझं मन मला खात राहील. त्यापेक्षा तू मला उपाय सांग. आणि तसा तो जेंटलमॅन आहे, स्वतःवर कंट्रोल करत आहे, ती म्हणाली. कारण तो व्यक्ती आता सोफ्याला धरून उभा होता. त्याला तिच्याकडे जायचं होतं, पण तो स्वतःला रोखत होता. ओके, तू ऐकणार नाही ना? मग ऐक. त्याला थंड पाण्याखाली उभं कर. त्याला बाथरूममध्ये घेऊन जा आणि शॉवरखाली उभं कर. त्याच्या शरीरात जी आग लागली आहे ती शांत होईल. तू त्याला शॉवरखाली उभं करून बाहेर निघून ये, ती म्हणाली तसं इशिकाने ऐकलं. ओके, तू सांगितलं तसंच करते मी. परत काही वाटलं तर मी तुला कॉल करते, असं म्हणून इशिकाने कॉल कट केला. तोपर्यंत तो व्यक्ती तिच्या खूप जवळ आला आणि तिला कमरेत हात घालून स्वतःजवळ ओढलं. तो तिच्या मानेवर ओठ टेकवणारच, तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला.
Control please. ती कशीबशी त्याचे हात आपल्या कमरेवरून बाजूला करायला लागली. I can't control. तो परत तिच्या जवळ यायला लागला तशी ती पटकन मागे सरकली. इकडे तिकडे बघितल्यावर तिला बाथरूमचा दरवाजा दिसला. हे बघा सर, प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला. तुम्हाला नक्की बरे वाटेल. ती म्हणाली तसं त्याने डोक्याला झटका दिला. ओके, तो म्हणाला तसं तिने हळूच त्याचा हात धरला आणि त्याला बाथरूममध्ये घेऊन गेली. तिला भीती वाटत होती, त्याने तिला पकडलं तर आणि काही केलं तर? तिने त्याला शॉवरखाली उभं केलं आणि शॉवर चालू केला. त्या व्यक्तीने तिच्याकडे बघितलं. त्याचे डोळे भयंकर लाल झालेले होते आणि डोक्यावरून त्याच्या चेहऱ्यावर पडणारं पाणी, आग आणि पाणी दोन्ही ती बघत होती. त्याने तिच्याकडे नशिल्या नजरेने बघितलं. तिला खालून वरपर्यंत बघितलं. तिचं रूप बघून त्याला अजून आग आतून पेटवत होती. बाहेर जा, तो कसातरी म्हणाला. त्याचं मन तिला बाहेर जायला सांगत होतं आणि शरीर तिला आपल्याकडे खेचायला सांगत होतं. इशिका लगेच बाहेर आली आणि बाहेरून तिने दरवाजा बंद केला. तिला तर बिना ड्रग्सची त्याची नशा चढायला लागली होती. तितक्यात कोणीतरी दरवाजा उघडला आणि आत आलं. इशिकाने बघितलं तर एक व्यक्ती एका मुलीला घेऊन आलेला होता. त्या मुलीने खूपच मादक मेकअप केलेला होता. तू कोण आहेस आणि बॉस कुठे आहे? तो व्यक्ती म्हणाला. कोण बॉस? इशिकाला समजलं नाही. ज्यांच्या रूममध्ये तू आत्ता उभी आहे ते कुठे आहे? तो व्यक्ती म्हणाला. ओके, तो हँडसम मॅन, त्याला तर मी बाथरूममध्ये बंद केला आहे. ती नॉर्मली म्हणाली तसा तो व्यक्ती चक्कर येऊन पडायचाच बाकी राहिला. तू इतक्या मोठ्या व्यक्तीला बाथरूममध्ये बंद केलं? तो म्हणाला. ते कोण आहे मला माहीत नाही. मी फक्त त्यांची मदत केली. त्यांची स्थिती ठीक नाही आहे. ती म्हणाली. मला माहीत आहे त्यांची स्थिती ठीक नाही आहे, म्हणून मी यांना आणायला गेलो होतो. तो व्यक्ती त्या दुसऱ्या मुलीकडे बघून म्हणाला. आता हिची गरज नाही आहे. थोड्या वेळ थंड पाणी अंगावर पडल्यावर तुझ्या बॉसला बरं वाटेल. आता तू आला आहे तर त्यांची काळजी घे. मी निघते. इशिका म्हणाली. तितक्यात बाथरूमचा दरवाजा उघडला आणि तिला आत ओढलं. आ! ती आत गेली तसं त्या व्यक्तीने दरवाजा बंद करून तिला दरवाजाला टेकवलं. ती तर त्याला बघून घाबरून गेली. PA आणि ती मुलगी एकमेकांकडे बघायला लागले. तुझं नाव काय सांगितलं तू? त्याचे लाल डोळे थोडे कमी झाले होते. इशिका, ती थरथरत म्हणाली, कारण तो तिच्या खूपच जवळ उभा होता. हे माझं लॉकेट आहे. सांभाळून ठेव. परत कधी आपली भेट होते का नाही. तू आज माझी मदत केली त्यासाठी thanks. ह्या लॉकेटवरून मी तुला नक्की ओळखेल. कदाचित ड्रग्समुळे मी तुला विसरून जाईल, पण या लॉकेटमुळे मला तू आठवशील.
तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. त्याने ते लॉकेट तिच्या गळ्यात घातलं. ओके, बाय. ती म्हणाली तसा तो बाजूला झाला आणि ती दरवाजा उघडून बाहेर पळून गेली. बाहेर त्या व्यक्तीचा PA आणि त्याने आणलेली मुलगी तिला पळत जाताना बघत राहिले. ही मुलगी होती तुमच्या बॉससाठी, मग मला का आणलं? धंद्याचा टाईम माझा, तुमच्यामुळे आज माझा टाईम वेस्ट गेला. ती मुलगी त्या PAला म्हणाली. एक मिनिट, मी बॉसला विचारतो. तो PA म्हणाला. बॉस, या आणलेल्या मुलीचं काय करू? तो PA बाथरूमच्या दरवाजाजवळ जाऊन म्हणाला. मला आता गरज नाही तिची, तू एन्जॉय कर. तो आतून म्हणाला तसा PAने डोक्यावर हात मारला. हे घे पैसे आणि निघा इथून. त्याने सरळ तिच्या हातात पैसे टेकवले आणि तिला जायला सांगितलं. ती पण इतके पैसे, तेही काम न करता मिळाले म्हणून आनंदाने निघून गेली. इशिका. त्याच्या ओठांवर तिचं नाव आलं. तर हा भार्गव भारद्वाज कोणाचे उपकार विसरत नाही. तो म्हणाला आणि किती वेळ त्या पाण्याखाली उभा राहिला. त्याची सगळी नशा उतरत चालली होती. इशिका. इशिका घरी आली. तिचं नेहमीचंच होतं. खिडकीतून बाहेर पळून जायची आणि येताना त्याच खिडकीतून आतमध्ये यायची. तिची रूम दुसऱ्या मजल्यावर होती. ती खिडकीला मोठी दोरी बांधायची आणि खाली उतरून जायची. येताना दोरीला धरून वरती यायची. परत दोरी काढून घ्यायची आणि लपवून ठेवायची. तिच्या मॉमचा तिच्यावर खूप लक्ष असायचं. आजही ती वरती चढून आली आणि दोरी सोडायला लागली तसा तिला पाठीमागून आवाज आला. तो तिच्या डॅडचा. ती खाली मान घालून मागे फिरली. तू परत खिडकीतून बाहेर पळाली? जीविकाने आधी तुझ्याकडून दोरी घेतली होती, तरी परत तुझ्याकडे ही दोरी आली कुठून? दीपक म्हणाला. इशू, खरं सांग, ही दोरी तू कुठून आणली? जीविका तुझी रूम नेहमी चेक करते. आज पण तिने तुझी रूम चेक केली तेव्हा तर तिला ही दोरी कुठेच सापडली नाही. मग तू कुठून आणली? पटकन सांग. दीपक म्हणाला. डॅड, मी ही दोरी दुसरीकडून कुठून नाही आणली. मॉमने जिथे लपवली होती तिथूनच मी काढून आणते आणि माझं काम झालं की परत तिथेच नेऊन ठेवते. मग माझ्या रूममध्ये दोरी कशी सापडेल? ती दात दाखवत म्हणाली. इशू, म्हणजे तू रात्री अपरात्री आमच्या रूममध्ये येते? त्याने तोंडावर हात ठेवला तशी तिने जीभ चावली. सॉरी, ती कान पकडून म्हणाली. पण मी कधीच काही नाही बघितलं, खरंच. ती गळ्याला हात लावून म्हणाली तसा त्याने तिचा कान पकडला. पुढच्या वेळी न विचारता आमच्या रूममध्ये आली तर बघ. तो तिचा कान पकडून म्हणाला. सॉरी ना डॅड, प्लीज कान सोडा. ती म्हणाली तसं त्याने कान सोडून दिला. आता माफ केलं, परत केलं तर?
परत माफ करा, ती म्हणाली आणि आपला ओठ चावला तसं त्याने तिच्या डोक्यात मारलं. खूप आगाऊ झाली आहेस तू, तो खोटा राग दाखवत म्हणाला. सॉरी, ती सॉरी म्हणाली. बरं आता झोप, खूप उशीर झाला आहे आणि पुढच्या वेळी मला सांगून जात जा. तुझ्यासोबत गार्ड पाठवत जाईल, ते पण तुझ्या मॉमला न कळता, तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला तशी ती हो म्हणाली. Good night, त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि जायला लागला. इशिका तो रूमबाहेर निघाला तशी दरवाजा बंद करायला लागली. डॅड, तिने आवाज दिला तसा तो थांबला. काय? त्याने विचारलं. तू खूप आगाऊ आहे असं मॉम पण तुला म्हणते ना? ती हसत म्हणाली. इशू, तो डोळे मोठे करून म्हणाला तसा तिने पटकन दरवाजा लावला आणि हसायला लागली. दीपक पण गालात हसत त्याच्या रूममध्ये गेला. ही मुलगी दिवसेंदिवस आगाऊ होत चालली आहे, तो मनातल्या मनात म्हणाला आणि जीविकाला बिलगून झोपला. पण त्याने परत डोळे उघडले आणि दरवाजा नीट बंद केला आहे का बघितलं, नाहीतर त्याची अतरंगी कार्टी कधी त्याच्या रूममध्ये येऊ शकते. साटलोटं पर्व 2चा हा पहिला भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.